सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.
आमदार डॉक्टर हिकमत उढाण यांची घुंगर्डे हादगाव येथे मतदारांना आभार भेट. घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर हिकमत उढाण यांनी घुंगर्डे हादगाव येथे मतदारांचे आभार मानण्यासाठी भेट दिली. त्यांच्या या भेटीचा उद्देश निवडणुकीत मिळालेल्या पाठिंब्यासाठी लोकांचे आभार मानणे आणि त्यांच्या अडचणी समजून घेणे हा होता. या दौऱ्यात त्यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधला आणि मतदारसंघाच्या विकासासाठी सुरू असलेल्या आणि प्रस्तावित कामाबद्दल माहिती दिली. त्यांनी स्थानिक समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी आवश्यक पावले उचलण्याचे आश्वासन दिले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार उढाण यांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा पुनरुच्चार केला. यावेळी उद्धव मरकड, शंकर उढाण, दगडूअण्णा नाटकर, चेअरमन प्रल्हादसिंह परिहार, भगवानसिंह परिहार, संग्रामसिंह परिहार, नामदेव मोटे, रामेश्वर मोटे, नारायण गव्हाणे, नारायण अडाणी, दिगंबर मस्के, नारायण बोचरे, कचरू खोडवे, बाबासाहेब खंडागळे, संभाजी मोटे, गजानन शिंदे, गजानन सिंगटे, अर्जुन चोरमले आदी शिवसैनिक उपस्थित होते. दखनी स्वराज्य न्यूजसाठी माऊली दोगोले, घुंगर्डे हदगाव.
ते जर मला तुम्ही दिले, एक एक माणूस वेगवेगळी समस्या सांगू नका, सगळे मिळून चार पाच कामं मला द्या. ती सगळी कामं पुढच्या पाच वर्षामध्ये आपण मार्गी लावू. ह्या दोन तीन दिवसामध्ये आमचे इथं कोण आमचे शंकरराव येते. डिसेंबरमध्ये आपला चार हजार क्षमतेचा कारखाना हा उभा राहील. तो चार हजार आणि आता जो आहे तो दीड हजार, म्हणजे पाच साडेपाच हजार टन आपण आपलं गाळप पुढच्या वर्षीपासून सुरू होईल, हे मी तुम्हाला सांगतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.